अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
गेली 2 दिवस पहाटेच्या वेळी चंदगड आणि चंदगडच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात थंडी आणि धुक्यांची लाट पाहायला मिळत असून यामुळे सकाळच्या सत्रामध्ये एक वेगळीच अनुभूती पाहायला मिळत आहे. सकाळच्या सत्रात रस्त्यावरील साठलेले दवाचे पाणी, त्यामुळे अक्षरशः दवसडा पाहायला मिळत आहे. अगदी मंद अशा वाऱ्याची झुळूक आणि बोचरी थंडी आणि समोर धुक्यामुळे अगदी क्षितिजापर्यंत धुके जाऊन टेकले आहेत आणि क्षितिज भूमीला येऊन टेकले आहे का असा आभास पाहायला मिळत आहे. हे पाहत असतानाच कानावर पडणाऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट एक सुखद अनुभव देऊन जात असल्याचा भास नकळत वाटत आहे. सकाळच्या सत्रात रोज पडत असणाऱ्या या थंडीमुळे आणि त्याचबरोबर दाट धुक्यामुळे प्रामुख्याने चंदगड तालुक्यातील काजू बागेवर मोठ्या प्रमाणात परिणाम होण्याची चिन्हे दिसत आहेत. अशा प्रकारची जर धुके पडू लागले तर काजू झाडांना येणारा जो मोहर असतो तो जळून जातो आणि त्यामुळे काजू पिकाला हे हानिकारक ठरू शकते. अशा परिस्थितीमध्ये काजू उत्पादक आता चिंताग्रस्त बनलेले आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.